त्याच्यावरच आधारित माझं गीत आहे कवी आनंद राऊत एवढंही म्हणतात सोबतीने संपव अंधार मित्रा सोबतीने अंधार मित्रा खर तसे मजबूत असते मैत्रीचे खर तसे मजबूत असते मैत्रीचे गैरसमदाचे पण नकोदार मित्रा गैर समजाचे पण नकोदार मित्रा आपले जे गैरसमज असतील ते आजच आपल्याला बाजूला ठेवायचे आहेत मित्रांनो आणि हे गैरसमज दूर ठेवून आज मैत्रीचा धागा विणत आपण इथे आलेलो आहोत आपल्यासाठी हे माझे काव्य सुमने अर्पण करतो शोध रस्ता शोधत रस्ता पाखर सारी वाट अशी धरली वाट अशी धरली पुन्हा एकदा एक दिसाची शाळा ही भरली पुन्हा एकदा एक दिसाची शाळा ही भरली शाळेमधल्या आठवणी त्या आठवत आलो आठवत आलो आठवणीतले मित्र मैत्रिणी साठवत आलो मैत्री साथी, मैत्री मैत्रीसाठी वेळ काढून भेट अशी ठरली भेट अशी ठरली पुन्हा एकदा एक, एक दिसाची शाळा ही भरली याच ठिकाणी आठवत ना अरे याच ठिकाणी शिकलो आपण खेळलो बागडलो खेळलो बागडलो अरे दंगा मस्ती करता करता लढलो अन पडलो त्या क्षणाची मनामध्ये ही आठवण शिरली आठवण शिरली अरे पुन्हा एकदा एक दिसाची शाळा ही भरली लक्ष द्या मातीन, या मातीन दिला आम्हाला स्वाभिमानी जीन स्वाभिमानी जीन अरे जीवन गाणे शिकवून गेले आमचे गुरुजन अरे जीवन गाणे शिकवून गेले आमचे गुरुजन अरे ना मस्त कही तू म्हणे चरणी अवतरली चरणी अवतरली अन पुन्हा एकदा एक दिसाची शाळा ही भरली शोधत रस्ता अरे शोधत रस्ता पाखर सारी वाट शिधरली धरली वाट धरली पुन्हा एकदा एक दाएक दिसाची शाळा ही भरली शेवटी अरे दाटल साऱ्या आठवणी ही भेट धन्य ठरली धन्य ठरली आणि पुन्हा एकदा एक दिसाची शाळा ही भरली पुन्हा एकदा एक दिसाची शाळा ही भरली धन्यवाद